तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर 24 जुलै रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये पाठवले. 1 कोटी बहिणींच्या खात्यात पैसे पाठवण्यासंदर्भात अपडेट आहे. तर आजची ठळक बातमी आणि महत्त्वपूर्ण अपडेट हीच आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जवळपास 3000 रुपये टाकण्यात आले, म्हणजे टाकण्यासंदर्भात ही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या बँक खात्यात पैसे आले किंवा नाही आले, आणि जर नशीन आलेले तर तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. तर कोणाकोणाच्या म्हणजे कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आले आणि महत्त्वाचं म्हणजे राहिलेल्यांना कधी येणार आहे. 1 कोटी बहिणींच्या खात्यात पैसे पाठवण्यात आलेले 3-3 हजार रुपये 24 जुलैची अपडेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं की आत्ता सरकार सगळ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवत आहे. तर संपूर्ण अपडेट काय आलेली आहे, कोणत्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे आले, सर्व मी तुम्हाला याच व्हिडिओच्या आत डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, सर्व माता आणि बहिणी, अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आता मी तुम्हाला पॉईंट नंबर 1 सांगतो. तर बघा, नेमकी जी काही अपडेट आलेली आहे, ज्या बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, ज्यांना वेळोवेळी हप्ते आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आलेले नसतील तरीसुद्धा आता हप्त्याचा नंबर आहे 13. तर बघा, काहींना 12 काहींना 13. तर महत्त्वाचा जो काही मेन मुद्दा आहे तर 13वा हप्ता आणि महत्त्वाचं म्हणजे 12वा हप्ता, 12 आणि 13. तर हे जे काही हप्ते याची अमाऊंट असणार आहे 3000 रुपये. तर 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यासंदर्भात ही अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की सर आमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी येतील, आम्हाला पैसे आलेले नाही आहे, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधी येणार आहे, काय येणार आहे, सर्वच बहिणींचा हा प्रश्न आहे. बाकी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, तिकडं काही का असेना, आम्हाला फक्त महिना झाला म्हणजे पैसे यायला पाहिजे. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर करून देतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आदेश देण्यासंदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. फडणवीस साहेबांनी जर आदेश दिला, बटन प्रेस केलं तर जवळपास लाखो बहिणींना एका दिवसात बँक खात्यात करोडो रुपये येत असतात. महत्त्वाचं म्हणजे एका बहिणीला जर 1500 रुपये द्यायचे आहेत, लक्षात घ्या, एका बहिणीला 1500 रुपये, 1500 गुणिला जर 1 करोड पण या ठिकाणी बहिणींची आपण संख्या यामध्ये ग्राह्य धरली तर भरपूर म्हणजे करोडो रुपये या ठिकाणी तुमचे लाडक्या बहीण योजनेच्या म्हणजे माध्यमातून तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होत आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पैसे कधी येतील आणि कोणाकोणाला या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे ते मी नंतर सांगतो. त्याच्या अगोदर ज्यांनी आधार लिंकिंग केले नसेल त्यांनी लिंकिंग करून घ्या. आधार लिंकिंग हा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या बहिणींनी आधार लिंकिंग केलेलं नाही आहे त्यांना पैसे येणारच नाही आहे. आता याच्याहून महत्त्वाचा पॉईंट नंबर 3. आता बघा, तुम्ही आधार लिंकिंग केलेलं आहे परंतु ते तुम्हाला माहिती नाही, ते तुम्हाला चेक करायचं आहे आधार लिंकिंग झालेलं आहे किंवा नाही. कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आधार लिंकिंग DBTच्या मार्फत तुमच्या बँक खात्यात ते पैसे क्रेडिट होतील. आता काही बहिणींना पैसे आलेले नाही आहे, त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांचं आधार लिंकिंग झालेलं नाही आहे. आणि काही बहिणींचा प्रश्न असा पण होता, सर आता समजा माझं 2 बँकांमध्ये या ठिकाणी अकाउंट आहे, समजा काहींचं बंधनमध्ये असेल, काहींचं या ठिकाणी सेंट्रल किंवा SBIला असेल, ठीक आहे. आणि तुमचं जिथं आधार लिंकिंग झालेलं असेल, आता समजा ज्यावेळेस तुम्ही अकाउंट दिला फॉर्म भरताना बंधन बँकेचे, परंतु तुमचं आधार लिंकिंग SBIला आहे म्हणजे स्टेट बँकेला, तर तुमचे पैसे स्टेट बँकेला जमा होतील. कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पैसे आधार कार्डच्या DBT मार्फत तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील, त्याचा बँक अकाउंटशी कुठलाही संबंध नाही आहे. जर तुम्ही आधार लिंकिंग तुमचं एका बँकेत, ज्या बँकेत असेल त्याच बँकेत पैसे येतील, दुसऱ्या बँकेमध्ये पैसे येणार नाही आहेत. हा मुद्दा अगोदर लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला, नाही तर तुम्ही म्हणसाल सर मी हे दिलेलं तर माझं तिथं आले नाही. आणि अशामध्ये काय होतं, भरपूर बहिणींसोबत असा प्रकार घडलेला आहे की त्यांनी जे खातं दिलं होतं तिथं पैसे आले नाही, दुसऱ्या बँक खात्यामध्ये आले आणि ते या ठिकाणी प्रश्न विचारताय सर मला पैसे आलेच नाही आहे. तुम्ही दुसरं पण खातं चेक करा, हे तुम्हाला अगोदर लक्षात घ्यायचं आहे. आता 24 जुलैची अपडेट काय आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार ज्या आपण आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा 1500 रुपयाप्रमाणे 12वा आणि 13वा हप्ता क्रेडिट करण्यासंदर्भात. तर भरपूर बहिणींचा हाच प्रश्न होता, सर पैसे कधी येणार आहेत? तर बघा, रक्षाबंधन येत आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे सगळ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यासंदर्भात. तर पैसे जवळपास बहिणींच्या खात्यामध्ये 2 दिवसांच्या आत जमा होतील. या ठिकाणी जवळपास 24 तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये क्रेडिट होतील आत्ताच्या माहितीनुसार. आणि जर समजा 24 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे क्रेडिट झाले नाही तर समोरच्या महिन्यामध्ये 5 तारखेला तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी पैसे क्रेडिट होतील 2 महिन्यांचे. आणि ते म्हणजेच रक्षाबंधनचं तुम्हाला गिफ्ट आहे बहिणींनो, लक्षात घ्या. तर रक्षाबंधन निमित्ताने ते पैसे 5 तारखेला जमा होतील. आणि जर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे सगळी प्रोसेस ओके असेल आणि साहेबांनी आदेश दिला तर तुमच्या खात्यात 24 तारखेपर्यंत पैसे जमा होतील. आणि साहेबांनी क्लिअर पण केलेलं आहे की आम्ही सगळ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकतोय आणि टाकले, सगळ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकतोय, त्याच्यामुळे संभ्रममध्ये राहू नका की मला येतील का आणि मला नाही येणार आणि माझं हे नाही आहे आणि माझं ते नाही आहे.
फॉर्म अप्रुव्हल असेल, सगळी प्रोसेस ओके असेल, पैसे येतील, तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आता तुम्हाला किती हप्ते आलेले, 12वा हप्ता किंवा 11वा कमेंटमध्ये सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे आलेले असतील किंवा नसतील, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि टेन्शन घेऊ नका, पैसे सगळ्यांना येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला तारीख आणि डेट पण सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये काही नशीन समजलेलं कमेंटला विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.